मोदी हुडको परिसरात पैसे वाटप सुरू असताना प्रभाग 22 मधील काँग्रेसचे उमेदवार कुणाल गायकवाड यांनी त्यांना रंगेहात पकडल्याचे सांगितले जात आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ उडाली असून निवडणुकीदरम्यान मतदारांना आर्थिक आमिष दाखवण्याचा प्रकार लोकशाहीसाठी घातक असल्याची प्रतिक्रिया कुणाल गायकवाड यांनी दिली. घटनेची माहिती मिळताच काँग्रेसचे कार्यकर्ते घटनास्थळी जमा झाले. उमेदवार कुणाल गायकवाड यांनी तात्काळ निवडणूक प्रशासन आणि पोलिसांना माहिती देत दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. सत्ताधारी भाजपकडून पैसे वाटप करून निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा गंभीर आरोपही त्यांनी यावेळी केला आहे.
हे बघ पैसे, हा. काढ रे, याचा पण काढ व्हिडिओ. हा काढ, पैसे काढ. हा हा, काढ. हा.
काय सांगाल साहेब, आज तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्यांना पैसे वाटण्याचा आरोप तुमचा आहे, काय एकंदरीत ती प्रकरण होतं?
11 वाजून 2 मिनिटाच्या दरम्यान स्मशानभूमीचा जो वरचा मोदी हुडकोचा परिसर आहे, गणपती मंदिर, या दोन्हीच्या मधला जो एक बोळ आहे त्या बोळीमध्ये 4 जण थांबले होते आणि त्यातला एक दरवाजापाशी होता आणि बाकीचे 3 असे खाली होते. संशय आल्यावरती तिकडे गेलं असता त्यांच्या खिशामध्ये पैसे आढळलं. प्रेम नागेश गायकवाड याच्या खिशातनं ते पैसे आढळले आणि तो पैसा खाली झटापटीमध्ये त्यांच्या खिशातनं मी काढू शकलो. आणि त्यानंतर मोहित गुरुदत्त गायकवाड जो आहे तो पैसे तिथं कलेक्ट करू लागला. मग तिथनं प्रेम गायकवाडला हे करून मी मोहित गायकवाडला पकडलं आणि पकडल्यावरती तिथं झटापटी झाली. मग बाकीचे सगळे पळून गेले आणि मोहित गायकवाड ही मला झटका देऊन त्या ठिकाणी तिथनं पळून गेला. हे असं एकंदरीत प्रकार 11 वाजून 2 मिनिटाच्या दरम्यान त्या ठिकाणी घडलं. लगेचच मी त्या ठिकाणी एमर्जन्सीला कॉल केलं. एमर्जन्सीला कॉल केल्यावरती पोलिसांचं पथक जवळपास तिथं अर्धा तासाच्या नंतरनं त्या ठिकाणी आलं आणि तिकडनं त्यांनी जस्ट एक फोटो काढला माझा आणि मला म्हटलं की सदर बाजार पोलीस चौकीला तुम्ही जाऊन त्या संदर्भात कंप्लेंट रजिस्टर करा.
आता महानगरपालिकेकडे काय तक्रार करताय? कशा पद्धती?
महानगरपालिकाकडनं तक्रार काय की याच्यावरती योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे. इलेक्शन्स हे फेअर असायला पाहिजे. इथं कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन होत आहे आणि ते कुठेतरी थांबलं पाहिजे. एकंदरीत भारतीय जनता पार्टी हे साम दाम दंड भेद असं वापर करत आहे आणि कुठेतरी नागरिकांमध्ये एक रोष पण आहे आणि एक भीतीचं वातावरण हे प्रभाग क्रमांक 22 मध्ये निर्माण झालेलं आहे. माझं एकच अपेक्षा आहे की संविधानाच्या माध्यमातून जे आम्हाला एक अधिकार मिळालेला आहे इलेक्शन फेअर लढायचा, तो आम्हाला भेटावा एवढंच या ठिकाणी विनंती आहे आणि याच्यावरती योग्य ती कारवाई झाली पाहिजे.
ओके.